नमस्कार, स्वादिष्ट पदार्थ मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. रोज रोज नाश्त्याला नवीन काय करावे हा प्रश्न आपल्याला पडत असेल तर आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत झटपट बनणारी रेसिपी. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास सर्वांबरोबर शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सर्वप्रथम आपण एका पातेल्यात दोन वाट्या व्यवस्थित चाळलेला रवा घेऊ. आता यात एक वाटी दही, चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी इथे एक वाटी पाणी थोडे थोडे मिश्रणात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मी इथे चवीसाठी सैंधव मीठ वापरले आहे. आपण घरातील साधे मीठही वापरू शकता. आपण पाहू शकता आपले मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले आहे. हे मिश्रण आपण पंधरा ते वीस मिनिटे व्यवस्थित भिजण्यासाठी झाकून ठेवू. मिश्रण व्यवस्थित भिजत आहे तोपर्यंत आपण लागणारी सामग्री कापून घेऊ. सर्वप्रथम मध्यम आकाराचा एक कांदा बारीक कापून घेऊ. आता एक टोमॅटो बारीक कापून घेऊ. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेऊ. चार ते पाच लिंबड्याची पाने चिरून घेऊ. थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. आता मध्यम आकाराचे एक गाजर घेऊ व त्याची साल पिलरच्या साहाय्याने काढून घेऊ. एका किसणीच्या साहाय्याने गाजर बारीक किसून घेऊ. अशा प्रकारे आपली सामग्री तयार आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत. आपण पाहू शकता आपले मिश्रण व्यवस्थित भिजले आहे. यात आपण कापलेली सर्व सामग्री टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपले मिश्रण तयार झाले आहे. यात पाव चमचा खाण्याचा सोडा टाकू व व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता आपण आप्पे बनवून घेऊ. यासाठी मी गॅसवर आप्पे पात्र गरम होण्यास ठेवले आहे. यात आपण थोडे थोडे तेल टाकू, जेणेकरून आप्पे आपल्या भांड्याला चिकटणार नाहीत व ते व्यवस्थित शिजतील. आता आपण थोडे थोडे मिश्रण भांड्यात टाकू. आता भांड्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं मध्यम गॅसवर वाफवून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पाहू शकता आप्प्यांची खालील बाजू व्यवस्थित शिजली आहे. आपण आप्प्यांना उलटे करून घेऊ, जेणेकरून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शिजतील. दोन ते तीन मिनिटं भांड्यावर झाकण ठेवून दुसरी बाजूही शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपले आप्पे शिजले आहेत. आपण पाहू शकता आपले आप्पे छान फुगले आहेत व आतून व्यवस्थित शिजले देखील आहेत. अत्यंत कमी वेळेत आपण ही रेसिपी करू शकतो. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात आपण ही रेसिपी केली आहे. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.